नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. गेल्या काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वाचा असलेल्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना जो काही अगोदर बेचाळीस टक्के इतका महागाई भत्ता मिळत होता तो आता चार टक्के वाढीसह छेचाळीस टक्के इतका झालेला आहे. तसेच एक जुलै दोन हजार तेवीसपासून ही चार टक्क्यांची वाढ कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. त्यासोबतच त्या त्या कर्मचाऱ्यांना त्यांची थकबाकीसुद्धा देण्यात आलेली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे त्यासोबत आता कर्मचाऱ्यांना येणाऱ्या वर्षात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता वाढ होईल अशी अपेक्षा असून ती किती होईल याबाबत मात्र प्रश्नचिन्ह आहे. तसेच येणाऱ्या वर्षांमध्ये लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजणार असल्यामुळे या पार्श्वभूमीवर सरकारकडून कर्मचाऱ्यांना खुश करण्याच्या उद्दिष्टाने कर्मचाऱ्यांचा डी ए वाढवला जाईल व त्यासोबतच आठवा वेतन आयोग लागू देखील स्थापन केला जाईल या पद्धतीची अपेक्षा आहे. नेमकी याच बाबतची माहिती आपण या लेखामध्ये बघणार आहोत. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वाढीव पाच टक्के महागाई भत्ता आणि नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार असून जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. या पार्श्वभूमीवर A I C P I म्हणजेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे अनेक मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत आकडेवारी देखील जाहीर करण्यात येत आहे. सध्या कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के इतका महागाई भत्ता मिळत आहे. त्यासोबत जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये परत त्यात पाच टक्क्यांची वाढ होणार असल्याची आकडेवारी समोर येत आहे. जर आपण ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक अर्थात A I C P I निर्देशांकाचा विचार केला तर तो जुलै दोन हजार तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट सात इतका होता, तर ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर तो पोचला आहे. तसेच सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये ही आकडेवारी कमी झाली होती, एकशे सदतीस पॉईंट पाच अंकावरती स्थिर झाली. त्यानंतर आता ऑक्टोबर महिन्यामध्ये निर्देशांकात परत पॉईंट नाईंटी अंकाची वाढ झाली आहे. सध्या A I C P I निर्देशांक एकशे अडतीस पॉईंट चारपर्यंत पोहोचलेला आहे. त्यानंतर मात्र अजून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याची आकडेवारी यायची बाकी आहे. ऑक्टोबरपर्यंतच्या आकडेवारीचा विचार जर केला तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट शून्य आठ टक्के वाढ अपेक्षित आहे. जर आपण नंतरच्या दोन महिन्याच्या आकडेवारीचा विचार केला तर महागाई भत्ता हा पन्नास पॉईंट सात टक्के म्हणजेच एक्कावन्न टक्क्यापर्यंत पोहोचेल असा एक प्राथमिक अंदाज आहे.
जर आपण येणाऱ्या वर्षाचा विचार केला तर या नवीन वर्षामध्ये लोकसभा निवडणुका आहेत, तसेच विधानसभा निवडणुकासुद्धा आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. साधारणपणे दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू करणे अपेक्षित असल्यामुळे यासाठी येणारा खर्च तसेच वेतन संरचना या संदर्भातील आकडेवारीचा अभ्यास करून अहवाल तयार करण्याकरिता नवीन वेतन आयोगाची स्थापना नवीन वर्षामध्ये करण्यात येणार असल्याची देखील माहिती सध्या समोर येत आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.